तर हे बघा एवढं सामान आणले, म्हणजे फक्त आता जर खिचडी भात मसाले भात करायचा आहे ना त्याच्यासाठी सामान आहे सगळं. हे फ्लावर, रवा गोड करायमध्ये म्हणजे आधी वेगळं करायचं होतं, म्हणजे सोनपापडी काहीतरी आणू म्हटलं, पण रवा आणलं. मग आता शिरा, कोणते तांदूळ आहे तर बासमती वाटतं हे बघा. तर तांदूळ आणले, काकडी, शेंगदाणे, सगळे मसाले आणले, बिर्याणी मसाला आणलाय हा. तर आली आता दीदी, त्या शिंगव्याला गेल्या होत्या दर्शनाला, तर मग आता प्रसाद घेऊन आली आणि गिफ्ट आणलंय श्रेयांशला, तर दाखवते मी, चला ते बघा. हे बघा, अरे वा लय छान छान आहे. बस ए धरून ठेव ना त्याला. ऐ. तर हे बघा एवढे मसाले काढले, टमाटे ठेवले इथं, कोथिंबीर आणि ते काकड्या, ते काकड्या झाल्या, मिरच्या तोडून राहिले तिकडं मसाले भात्यालाच.
तिखट आहे का ग ते? ऐ
अ नसतील एवढे तिखट, मला नाही माहिती.
लई नाही तिखट.
आता पाहुणे यायला सुरुवातच झाली आहे, मामी आले आहे आता, येतील सगळे आता हळूहळू, आत्या आणि ते सगळे त्याचे. चला आवरितो आता आम्ही. तर मामीने आणलाय ड्रेस, आता बघते बरोबर आहे की नाही, नाही तर मग परत करून छोटा आणायला. हे बघा असा ड्रेस आणलाय आजीने त्याच्या नाताला, म्हणजे माझ्या मामीने. हे शर्ट आहे, कोट आहे वाटतं वरचं निघल, आणि ही पॅन्ट आहे. हम्म होईल बरोबर आहे. राहू दे.
याच्यावर कोणता झाकण आहे?
श्रेयांश श्रेयांश राहायला पाहून लगेच त्याचे कपडे.
हा माझा ड्रेस का?
हा तुझा नंतर घाल तू आता. आवडला का? आवडला? हा आवडला. आत्या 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 आत्या
आता श्रीला कपडे घालतोय.
काय आणलं दे.
धर, घे, काय आणलं घे घे घाल त्याला.
तर आत्ताशी आले बर्थडे बॉयच्या आत्या बहिणी सगळं सामान झालं.
हा. सांगा फक्त तेवढं सांगा व्हिडिओ बनवायला.
हा मग जमलं पाहिजे ते बी घेतलं पाहिजे ना कोणी.
ते टीव्ही मध्ये जाते का? वा वा वा. घ्यायला लाव ना काय दादा. ए बाई, बाई, श्री काय?
त्याला फोन कर म्हणा अजून माम्याला ये म्हणतो.
वा वा, किती छान फोटो आले पा.
मला सेंड करा बरं का सगळे फोटो.
मामा या बा. मामा.
चाल भाऊ.
म्हण काय म्हणायचं बोल बाबा.
तो मम्मी पप्पा काय काय म्हणतो?
कोणाला आवाज देऊ राहिले का नाही? काय टक्कर नको देऊ वाय भाऊ नको.
ओ बाबा, ओ बाबा, आमची शिवाय लय जोरात जाते.
इकडं आपल्याला झणझण आहे त्या.
हे बी तसंच कर.
उभा काढ ना.
झाला.
अबे.
थांब थांब.
हा. ए दीदी, काढ ना. कुठे गेली?
तुम्ही बघा तर फक्त इकडे बरोबर राहील. कोण काढू राहिलं फोटो? कोण काढू राहिलं?
बरोबर पाहू राहिला तो आत्याकडे. आत्ता करतो.
हॅपी बर्थडे ऍडव्हान्स मध्ये.
माझा पण काढ बरं.
अ हॅपी बर्थडे ऍडव्हान्स मध्ये पाच दिवसानंतर.
हात सुन्न झाले,
बाजूला का?
याचं कितीला आहे?
काहीच जाणवत नाही.
Happy birthday.
औ.
ते त्याला पाव.
ए, ए, ए.
मागं जाय थोडी. आई, मोडेल आहे.
दोन दोन
दुसरी घे.
एक काम करा.
आडवा घे ना, आडवा.
इकडं.
का गं असं धरा.
हा थांब दोन मिनिटं.
थांब ना, ठेवू का थोडं? फक्त राहू दे.
थांब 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 एक मिनिट हा.
खुशी थांब.
अरे जवळ घ्या अजून थोडी घ्या ना.
आपण ना तर लय लांब
आओ केक का? केक मध्ये फाडेल जायचं खाली.
थांबा,
मोठे का?
टेंगे टेंगे किती मजा आली.
म्हाताऱ्याचा नाही ना आला फोटो?
आला.
त्या आडूच्याला नाही ना आला?
अशी उभी राहते.
ती महाप्रभू होती.
कुठे गेली रे? ते बिस्किट पुढं.
You you.